नमस्कार, मी राणी कडला. The news प्लसच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूयात सविस्तर बातमी.
नुकत्याच पार पडलेल्या मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे यांची निवड झाली. त्या अनुषंगानं सोलापूर शहरातील नागरिकांना शासनाकडून नागरी मूलभूत सुविधा आणि शासनाच्या योजनेचा लाभ तसंच श्रमिक कष्टकऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नांना न्याय मिळावा याकरिता शासकीय विश्रामगृह येथे प्रत्यक्ष भेट घेऊन यथोचित स्वागत करून नागरिकांच्या विविध मागण्यांचं निवेदन मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांनी दिलं. माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं विविध मागण्यांचं आणि प्रामुख्यानं कॉम्रेड गोदुताई परुळेकर नगर येथील पायाभूत सुविधा, रेनगर आणि मयत साक्षी कलबुर्गीच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री निधीतून पंचवीस लाख रुपयांची आर्थिक मदत मिळावी यासाठी निवेदन दिलं. यावेळी पक्षाचे राज्य समिती सदस्य कॉम्रेड युसुफ मेजर, माजी नगरसेविका सुनंदा बल्ला, अभियंता मेहुल मुळे, डीवायएफआयचे जिल्हाध्यक्ष विक्रम कलबुर्गी, ॲडव्होकेट अनिल वासम, कॉम्रेड विल्यम ससाणे, कॉम्रेड वसीम मुल्ला आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.